इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
M I D C परिसरातल्या आठरे पाटील बालवसतिगृहात एक धक्कादायक घटना घडली आहे. वसतिगृहात शिकणारा साईराज गणेश बाबरे या आठ वर्षीय लहान मुलाचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला आहे. वडिलांचा आधार नसल्यानं तसेच घरची परिस्थिती हालाकीची असल्यानं साईराजच्या आईने त्याला आठरे पाटील बाल वसतिगृहात काही दिवसांपूर्वीच दाखल केलं होतं. आज सकाळी त्याच्या नातेवाईकांना वसतिगृहातून फोन आला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये येण्यास सांगितलं. साईराज याची आई आणि इतर नातेवाईक रुग्णालयात आले असता साईराज याचा शॉक लागून मृत्यू झाला असल्याची माहिती वसतिगृहातील व्यवस्थापकांनी दिली आहे. ही माहिती मिळताच साईराज गणेश बाबरे याची आई व नातेवाईकांना मोठा धक्काच बसला. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील हे सुद्धा रुग्णालयात तत्काळ दाखल झाले होते. शॉक लागून मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येत असलं तरी सदर घटनेचा पोलिसांनी कसून तपास करावा अशी मागणी साईराजच्या नातेवाईकांनी केली आहे. सदर घटना ही अतिशय गंभीर स्वरूपाची असून आठरे पाटील बालवसतिगृहातील व्यवस्थापकांनी मुलांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं आवश्यक आहे. प्रथम दर्शनी जरी शॉक लागून मुलाचा मृत्यू झाला असल्याचं व्यवस्थापकांचं म्हणणं असलं तरी शवविच्छेदनानंतर मूळ कारण समोर येणार आहे. दरम्यान एमआयडीसी पोलिसांनी या घटनेची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मागणी नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांनी केली आहे.
आज आपल्या एम I D C मधील आठरे पाटील अनाथ आश्रम या ठिकाणी एक बाबरे नावाचा छोटा आठ वर्षाचा मुलगा हा करंट लागून, म्हणजे प्रथमदर्शनी असं व्यवस्थापकांचं म्हणणं आहे की करंट लागून तो वारला. पण व्यवस्थापकांनी थोडे लक्ष द्यायला पाहिजे होते की तिथं अजून मुलं आहेत, एखादी घटना मोठीही घडू शकते. तर आता पी एम झाल्यानंतर आपल्याला ते मुलाचं कारण एक्झॅक्ट लक्षात येईल. आणि माझी M I D C police निरीक्षक साहेबांना सुद्धा विनंती की थोडं लक्ष देऊन या घटनेचा तपास आपण करावा, कारण ज्या आईचा मुलगा वारला तर तो मुलगा जिथे आई त्याच्या त्याला वडील नाहीये आणि इतकी गरिबीतून समजा त्या मुलाला हॉस्टेलला ठेवलं आणि ती घटना तशी घडली तर त्या आईवर आज काय परिस्थिती आली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळं माझी अशी विनंती आहे की पोलिसांनी तपास याचा सखोल पद्धतीने करावा.
साईराज गणेश बाबरे हा आमचा मुलगा आहे. त्याला चौदा तारखेला आम्ही बालगृह आठरे पाटील एम I D C इथं ॲडमिशन घेतलं होतं हॉस्टेलला. तर अ, आज सकाळी त्या मॅडमचा कॉल आला का हॉस्पिटलला या. मॅडमने अगोदर आम्हाला सिद्धिविनायक हॉस्पिटल बोलवलं, नंतर फोन आला ॲपेक्स हॉस्पिटलला या. आम्ही गेलो, मॅडम म्हणल्या तुम्हाला तुमच्या मुलाला करंट लागलाय. मग तिथून आम्ही सिव्हिलला आणलं, तर सिव्हिलला चेक केलं तर त- त्यांनी सांगितलं मुलगा गेलेला आहे. तर ही मॅडमची चुकी आहे, हलगर्जीमुळे हा झालेला आहे प्रकार, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.